स्वर्गीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या आशीर्वादानं देशाचे नेते खासदार शरदचंद्रजी पवार साहेब, जिल्ह्याचे नेते खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील, माढा मतदारसंघाचे दमदार आमदार अभिजित आबा पाटील आणि विठ्ठल परिवाराचे नेते भगीरथदादा भालके यांच्या नेतृत्वाखाली विलास अप्पा भोसले यांच्या खंबीर साथीनं आणि रोपळे पंचायत समिती गणातील मतदारांच्या मतदानरूपी आशीर्वादानं सौभाग्यवती विजया विलास भोसले यांची पंढरपूर तालुका पंचायत समिती रोपळे गणाच्या सदस्यपदी भरघोस मतांनी निवडून आल्याबद्दल हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. तसेच रोपळे गणातील सर्व मतदारांचे मनःपूर्वक आभार, आभार, आभार. शुभेच्छुक आमदार अभिजित आबा पाटील, स्नेह परिवार, रोपळे बुद्रुक. ओझर्डे येथून एक मोठी बातमी समोर येत आहे. ओझर्डे ग्रामपंचायतीच्या वतीनं नवनिर्वाचित जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सदस्यांचा जंगी सत्कार करण्यात आला आहे. ओझर्डे जिल्हा परिषद गटाच्या नवनिर्वाचित सदस्या वृषाली चव्हाण आणि पंचायत समिती सदस्या हर्षदा फरांदे यांचा ग्रामपंचायतीच्या वतीनं गौरव करण्यात आला. यावेळी बोलताना दोन्ही लोकप्रतिनिधींनी गावच्या विकासासाठी कटिबद्ध असल्याची ग्वाही दिली. मतदारांनी दिलेला विश्वास सार्थ ठरवू. रस्ते, पाणी आणि शिक्षण या मूलभूत सुविधांना आमचं प्राधान्य असेल. प्रत्येक कामात पारदर्शकता ठेवून गावचा चेहरामोहरा बदलण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. या सोहळ्याला उपसरपंच शेखर फरांदे, ग्रामविकास अधिकारी संजय वर्णेकर आणि पत्रकार दौलतराव पिसाळ यांच्यासह गावातील अनेक मान्यवर आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नवनिर्वाचित सदस्यांच्या या आश्वासनांमुळे ओझर्डे पंचक्रोशीत आनंदाचं वातावरण पाहायला मिळत आहे. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, सातारा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.